आता 1 गुंठा जमिनीची खरेदी विक्री शक्य होणार आहे. राज्य सरकारच असा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि याला कारण आहे ते म्हणजे सरकारने नेमलेल्या dangat aayogाच्या शिफारसीचं. जमिनीची खरेदी विक्री करायचं म्हटलं तर सुरुवात होते ती म्हणजे कागदोपत्रांच्या जुळवणीपासून. सातबारा उतारे, गावचे नकाशे, प्रत्यक्षात ताब्यात असलेले क्षेत्र आणि सरकारी रेकॉर्ड यामध्ये प्रचंड तफावत आढळते. महाराष्ट्र सरकारने नेमलेल्या उमाकांत दांगट समितीने हीच बाब आता निदर्शनात आणलेली आहे. या समितीने आता अशी शिफारस केलेली आहे की त्यामुळे 1 गुंठा जमिनीची विक्री देखील केली जाऊ शकते. महाराष्ट्रातील जमिनींच्या खरेदी विक्री प्रक्रियेत मोठा बदल होणार असून तुकडाबंदी तुकडेजोड कायदा रद्द करण्याची शिफारस उमाकांत दांगट समितीने राज्य सरकारला केलेली आहे. त्यामुळे एका गुंठ्यापासून जमिनी विकत घेणे किंवा सहज विकणे आता सहज सोपे होणार आहे. सातबारा उतारा, गावचे नकाशे, प्रत्यक्षात असलेले क्षेत्र आणि सरकारी रेकॉर्ड यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा जमिनींची पुनर्मोजणी करण्याची गरज निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातील जमिनींचा ताळमेळ बसवण्यासाठी माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती नेमली. या समितीने महाराष्ट्रातील विविध महसूल कायद्यांचा अभ्यास करून त्यामध्ये आवश्यक सुधारणा सुचवलेल्या आहेत. तुकडाबंदी कायदा म्हणजे काय? 1947 मध्ये लागू केलेल्या तुकडाबंदी कायद्याचा उद्देश हा शेत जमिनीचे तुकडे होऊ नयेत किंवा शेती फी कायदेशीर व्हावी यासाठी करण्यात आला. या कायद्याच्या मुख्य तरतुदी कोणत्या तर पाहूयात. शेत जमिनींचे लहान तुकडे होऊ नयेत म्हणून कायदा लागू करणे. एखाद्या गावात एखाद्या शेतकऱ्याच्या जमीन तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर त्यांचे एकत्रीकरण करण्याचा नियम करणे. तालुकानिहाय बागायती आणि जिरायती जमिनींच्या किमान क्षेत्र मर्यादा निश्चित करणे. ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी क्षेत्रांच्या खरेदी विक्रीवरती बंधने आणणे. साल 2000 नंतर सुधारणा. बागायतीसाठी 10 गुंठे आणि जिरायतीसाठी 20 गुंठ्याखाली जमिनींच्या व्यवहारांवरती बंदी घालणे. तुकडाबंदी कायद्यामुळे आजपर्यंत काय समस्या निर्माण झालेल्या होत्या तर पाहूयात. पहिली म्हणजे लहान जमिनींचे व्यवहार अडले. कमी क्षेत्रफळ असलेल्या जमिनींच्या खरेदी विक्रीवरती बंधने होती. शेतकऱ्यांना अडचण. लहानशा जमिनींवरती विहीर, शेततळे किंवा इतर शेतीसाठी आवश्यक सुधारणा निर्माण करणे कठीण होते. घर बांधणीसाठी समस्या. गरीब किंवा मध्यमवर्गीय नागरिकांना 1.5 गुंठे जमीन विकत घेऊन किंवा घर बांधणे शक्य नव्हते. वारसा हक्कामुळे जमिनी तुकड्यात विभागल्या गेल्या. अनेक पिढ्यांत जमिनींची वाटणी झाल्याने ती प्रत्यक्षात छोटे तुकडे झाले, पण कायद्याने त्यांना स्वतंत्र व्यवहार करता आला नाही. बेकायदेशीर व्यवहार वाढले. नागरिकांनी व्यवहार तर केले पण सातबाऱ्यावरती नाव लावता आले नाही. नवीन उद्योगांना मर्यादा. लहान भूखंड घेऊन उद्योग सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योगांना मोठी जमीनच घ्यावी लागत होती. तुकडाबंदी कायदा रद्द करण्याची गरज का निर्माण झाली तर पाहूया. जमिनीच्या पुनर्मोजणीची गरज. महाराष्ट्रातील शेवटची अधिकृत मोजणी 1910 मध्ये झालेली होती. 30 वर्षांनी पुनर्मोजणी करणे कायद्यानुसार बंधनकारक होते, पण ती झालेली नाही. जमिनीच्या वादांची संख्या वाढली. तुकडाबंदीमुळे जमिनीवरती हक्क सांगणाऱ्या लोकांमध्ये वाद वाढत आहेत. सातबारा उतारा व प्रत्यक्ष जमिनीतील तफावत. व्यवहारात जमिनीचे तुकडे पडले नसले तरी त्यांची नोंद सातबारा उतार्यावरती नसते. आधुनिक काळात शेती आणि उद्योगधंद्यांची गरज बदलली. छोटे भूखंड आता शेती, घरबांधणी आणि लघु उद्योगांसाठी आवश्यक झालेले आहेत.
अधिकृत जमिनींच्या व्यवहारांना कायदेशीर मान्यता. तुकडाबंदी कायद्यात सुधारणा झाल्याने आधीच्या व्यवहारांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे. नक्की काय सुधारणा होणार आहे या कायद्यामुळे, तर पाहूयात. जमिनीच्या व्यवहारांना कायदेशीर मान्यता. आधीच्या तुकडाबंदी कायद्यामुळे झालेले हे व्यवहार अधिकृत होतील आणि त्यांची नोंद सातबाऱ्यावरती घेतली जाईल. पूर्वी जमिनींच्या खरेदी विक्रीसाठी शासनाने 25% शुल्क घेतला जात होता, पण आता तो 5% करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. शेततळे बांधण्यासाठी 1 गुंठा जमीन खरेदी करता येईल. विहिरीसाठी अर्धा गुंठे जमीन विकत घेता येईल. तसेच शेतकऱ्यांना आता शेतरस्त्यांसाठी 1 गुंठा जमीन विकत घेण्याचा पर्याय खुला होणार आहे. घर बांधणी आणि गृह योजना सुलभ होतील. घरकुल योजनेअंतर्गत 1 गुंठा जमीन खरेदी करून घर बांधता येईल. मध्यमवर्गीय आणि गरीब नागरिकांसाठी घर बांधणी करणे आता सोपे होणार आहे. ग्रामीण भागातील विकास वेगाने होईल. गाव पातळीवरील लहान जमिनी विकत घेऊन व्यवसाय किंवा छोटे मोठे उद्योग सुरू करणे आता सोपे होणार आहे. स्मार्ट सिटी, नागरी सुविधा आणि गृहनिर्माण प्रकल्पांना चालना मिळेल. औद्योगिक आणि व्यावसायिक गुंतवणुकीला चालना. छोटे भूखंड विकत घेऊन लघु आणि मध्यम उद्योग सुरू करता येतील. पोल्ट्री, मत्स्यपालन, दूध व्यवसाय यांसारख्या शेतीपूरक व्यवसायांसाठी जागा मिळू शकेल. महिलांसाठी संधी वाढतील. महिला बचत गट, स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांना लहान जमिनी घेऊन व्यवसाय सुरू करता येतील. शहरांमध्ये लहान भूखंडांच्या व्यवहारांना अधिकृत मान्यता. फ्लॅट किंवा लहान प्लॉट खरेदी विक्रीसाठी अडथळे दूर होणार. यामुळे गृहबांधणी किंवा बांधकाम क्षेत्राला आता गती मिळेल. या सुधारित कायद्याचा फायदा महाराष्ट्रातील 2.5 कोटी नागरिकांना होईल. याचा फायदा शेतकरी, मध्यमवर्गीय नागरिक, गृहबांधणी करणारे छोटे व्यावसायिक, नवीन उद्योग सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योजकांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. आतापर्यंत तुकडाबंदी कायद्यामुळे ज्या जमिनीच्या खरेदी विक्रीवरती बंधने होती, त्या व्यवहारांना आता कायदेशीर मान्यता मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक स्थिरता आणि जमिनींच्या व्यवहारांना गती मिळेल. राज्य सरकार लवकरच यावरती अंतिम निर्णय घोषित करेल अशी अपेक्षा आहे. या शिफारसीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुकडेबंदी कायदा रद्द व्हायला हवा का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.